नमस्कार मंडळी, तर तुमच्या सगळ्यांच्या भेटीला आता परत येते देवमाणूस मालिकेचा भाग 3. तर तुम्ही सगळेजण ते पाहण्यात उत्सुक आहात का? कधी येणार, नेमका काय ट्विस्ट असणार, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. पण त्याच्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्ही सगळ्यांनी देवमाणूस मालिकेच्या भाग 2ला आणि देवमाणूस मालिकेला खूप सारं प्रेम दिलं, त्याच्यामुळे या मालिकेचा भाग 3 देखील आलेला आहे. आणि खूप लोकांना उत्सुकता लाभली होती की डॉक्टर Ajeet Kumar dev याचा शेवट नेमका झाला कसा, कारण की तुम्ही दोन्ही देखील भागांमध्ये पाहिलं असेल की अजित कुमार डॉक्टरचा अजिबात देखील खात्मा झाला नव्हता. त्याच्यामुळे आता त्याचा खात्मा करण्यासाठीच भाग 3 देखील आलेला आहे. कारण की तुम्हाला माहीतच आहे की डॉक्टर Ajeet Kumar dev हा गावातील लोकांना पेशंट म्हणून चेक करत असतो सगळ्यांना, आणि गावातले सगळे लोक त्याला देवमाणूस म्हणत असतात. परंतु हा देवमाणूस नेमका कसा होता हे तुम्ही सगळ्यांनी पाहिलंच असेल की दोन भागांमध्ये. पण भाग 3मध्ये मात्र हा डॉक्टर चक्क आता एक कपडे शिवण्याचं काम करून हा भागात येणार आहे, कारण की तो टेलरचं काम करत असतो, सगळ्यांचे कपडे शिवत असतो आणि त्यामधूनच मात्र हा कशा प्रकारे सगळे काय हत्याकांडाचे उघडकीस येतात हे पाहणं रंजक ठरणार आहे. तर तुम्हाला काय वाटते, देवमाणूस भाग 3 हा तुम्ही पाहण्यास उत्सुक आहात का नाही हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि मित्रांनो, ही मालिका किती वाजता लागली पाहिजे हे देखील कमेंट करायला विसरू नका. तुमच्या या मालिकेबाबत काय मत आहे, तुमच्या मनात काय काय शंका आहेत हे कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढील येणाऱ्या बातमीमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. धन्यवाद.